तर हे बघा आता एवढ्या झाल्या आहे आता, आणि आणखीन परत आता लाट्या करू राहिली आणि आणखीन एक भरल ना ग एक पिशवी, अजून दोन वेळा असं म्हणजे एवढे गोळे येतील.
दोन गोळे
आ
चुलीवरच ठेवले म्हणजे मग गरम राहतं आणि पीठ बी गार नाही होत.
हम्म श्री काय झोपला नाही, श्री काय झोपला नाही अजून. हम्म तर आता मस्त वाळून देऊ आणि वाळवल्यावर दाखवते. आ काय म्हणतो, चला बशा खाली, बशा खाली, मम्मा प्यायचं. बाज दाखव किती आहे,
तर आता संपलंय पीठ, एवढं काढून आणलं मी. आणि आता ही बघ एवढी एक बाज भरली आणि इकडे टाकायचं काम चालू आहे मॅडमचं. मॅडम आमच्या लय कामाचे आहे. तुमच्याकडे काही काम असलं तर नक्की यांना संपर्क साधा आणि सबस्क्राईब करा, फॉलो करा. तर आता आहे ना इथे एवढंच पीठ राहिलं आहे. तर एवढं झालं का चकल्यांचा प्लॅन आहे आज आमचा, चकल्या करून घेऊ. आता किती वाजले ग?
किती वाजले पाहिजे.
साडे दहा वाजले, साडे दहा अकरा वाजतील एवढं होईपर्यंत. मग झालं का चकल्या करून घेऊ सावलीत आणि नंतर मग उन्हात बाज ठेवून देऊ. तशी चकल्यांची पण रेसिपी तुमच्यासोबत शेअर करू. कशा कशा करतो आम्ही.
श्री इकडे
आणि श्रीचा काय उद्योग चालू आहे, इथे बुंदी सांडून ठेवली. आणि आता काय चालू, सू गेली का, सू गेली का? चाल इकडे चाल. मग लय गुणाचं वासरू आहे आमचं आणि आमचे तीन वासरं गेले शाळेत काढून दिले आज. तर चला भेटू थोड्या वेळाने.
पॅन्ट घेऊन ये जाय, आपल्या पिशवीतून पॅन्ट आहे.
किती बांधताय
हुशार येते, घे पिऊन, घे पिऊन, <laughs> पिऊन पाय बरं. ए मम्मा बर का ती मम्मा लोचली तर.
घ्या. मला तरी आता
श्री माला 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 घे पिऊन आवर, घे पिऊन <laughs> पे ना.
वरमायल ठेवा लागेल ना.
शाळेतून <laughs> कवन एक पिऊन जाते तर कळत नाही.
वरमाया कधीच्या यात्यान कधी कधी
थांब ना,
घ्या, अजून घेते
चला आता थंड पिऊन घ्या पहिले, नंतर करा पापड्या.
कोणतं ते?
ते घे तुला. <laughs>
पे.
तर फायनली आता झाले आपल्या पापड्या. हे बघा, आणि इथे हे बघा किती मस्त अशा काचासारख्या चमकू राहिल्या. आता ह्या थोड्याशा सुकून देतो आणि एका बाजूवर करून वर साडी बांधून देईल, म्हणजे मग उडणार नाही, खाली पडणार नाही. तिकडं चुलीवर आहे ना चकल्यांसाठी पाणी तापत ठेवलं साबुदाणा शिजवण्यासाठी. आता साबुदाणा म्हणजे शिजवून घेतो.
इथं पाणी तापलं असेल आता. सांडशी आण रे बिट्टू. तर हे बघा, रात्री भिजून घेतलाय हा साबुदाणा, एक दीड किलो आहे, म्हणजे अर्धाच पंचे टाकेले घरातलाच, तर एक दीड किलो असावा हा साबुदाणा. तर आता हा मस्तपैकी शिजून घेणार आहे. आता दीदीच करणार आहे, त्याच्यामुळं मग दाखवतेच तसं मी तुम्हाला पुढे रेसिपी पण कसं काय करणार आहे. दीदीने टाकलं इथं साबुदाणा शिजत, हे बघा.
त्याच्यात ना तीन तांबे, तीन नाही चार तांबे पाणी घेईल मी एक किलोसाठी.
हम्म. एक दीड किलोसाठी तीन तांबे पाणी,
चार
चार तांबे का? चार ता हम्म.
साडेतीन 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 असे.
जा त्याच्याजवळ बस जाय. ऊन भरपूर झालं आता, साडे अकरा झाले.
भरपूर टाइम लागला ते.
हम्म. आता जोपर्यंत त्या साबुदाणा शिजल तोपर्यंत आम्ही बाकीचे कामं आटपून घेतो. म्हणजेच आता हे जे पापड्यांचे भांडे किंवा कागद निघाले हे हे घासून घ्यावं लागेल. श्रियांचं चालू आहे. काय बेतोय श्री? मग मम मग घे पिऊन मग. खुशीन त्या काय आल्या नाही अजून शाळेतून. दीदीन ते कुठे गेले? कुठे गेली दीदी? तिकडे गेली. बर घे पिऊन. बघा इथं इथं आहे ना चुलीवर साबुदाणा शिजत घातलाय. हे बघा.
आम्ही लय जीव काढे उन्हात बरोबर.
हम्म शिजलाय ना ग?
थोडा शिजून
अजून थोडासा शिजून द्यायचा आहे. बटाटे शेंग मिरच्यांची कूट करून ठेवलाय. आता साबुदाणा शिजला की मिक्स करायचं आणि मग झालं. इकडं पापड्या उन्हात ठेवले, या कालच्या आहे.
थोडं फरक आहे त्याला,
हम्म हे अटकातील ना.
काढून घ्यावं लागेल. छोटा चमचा आण रे भाऊ.
खाली बस, बस खाली.
काढ बरं हे.
पटकन झाडलं, दोन मिनिटात झाडलं बस.
तू नको उचलू, माय मी उचली तीन त्याच्यातून गरम लागत ना. चालू आहे का बंद कमी? हळू.
तर आत्ता फायनली आमच्या पापड्या आज कंप्लीट झाल्या आहे आणि आज आम्ही ना नागलीच्या पापड्यासुद्धा केल्या आहे. तर ते बाहेर वाळू राहिल्या, तर ते पण तुमच्या सगळ्यां म्हणजे तुम्हाला सगळ्यांना दाखवणारच आहे. पण आता याच ह्याच व्हिडिओमध्ये मी एक सांगून देते की उद्यापासून जे ब्लॉग जे आहे ते वेगळे येत जाणार आहे. म्हणजे मी गावाला चालली आहे माझ्या नणंदबाईंच्या इकडे, माझ्या नंद मावस नंदेचं लग्न आहे, तर आम्हाला जायचं आहे उद्यापासून. तर उद्या आहे पुऱ्या, मेहंदी, हळद आणि मग लग्न, असे चार पाच दिवसाचे जसे ब्लॉग शूट होतील तसे येत जातील. आणि व्हॉइस ओव्हर बहुतेक जमलं तर करत जाणार आहे किंवा म्हणजे जमणार तर नाहीच, कारण लग्नाचं घर आहे तिथं आणि एवढं व्हॉइस ओव्हर करायला वगैरे जमणार पण नाही, कारण गागट भरपूर राहतो त्याच्यामुळे. मग जसे शूट होत जातील तसेच व्हिडिओ तुमच्या सगळ्यांसोबत मी शेअर करत जाणार आहे. तर नक्की व्हिडिओ पूर्ण बघत जा आणि जर आवडत असतील तुम्हाला माझे ब्लॉग बघायला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करत जा. तर चला मी आता तुम्हाला नागलीच्या पापड्या पण दाखवते आणि कसे झाले ते नक्की कमेंट करून सांगा. तर इथं शेडमध्ये ना श्रेयांशला आहे ना कूलर लावून मस्तपैकी झोपी लावून दिलं आहे आणि हे दाजीन त्यांचे सगळे भांडे पसारे म्हणजे त्यांच्या स्वयंपाकाचे याचे त्याचे. आणि दिदी राहिली पापड भरून आता डब्यामध्ये, तर दाखवते मी तुम्हाला कसे झाले ते. हे बघा, ते बघा असे आहे आमचे नागलीचे पापड. आणि इथं मिस्टर आणि दाजी बसले खुशीन ते राहिले खेळून. आता या डब्यामध्ये भरून ठेवायचे. ती इथं आम्हाला पापड्या भरून देऊ राहिली म्हणजे मला, कारण मी करू लागायला आले होते त्याच्यामुळं मग म्हणे जाय घेऊन तुला पण. मग आता निघायचंच आहे आम्हाला पण, पण श्रेयान झोपला त्याच्यामुळं मग थांबलो.
तर नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तर आत्ताच मगाशी मी घरी आले, म्हणजे येऊन बराच वेळ झाला आहे आणि चहा करून पिली आहे बघा. आणि सहज लक्षात गेला आपला तर ब्लॉग चालू आहे, म्हटलं कंटिन्यू करू. तर तिथून निघतानाच काही शूट कर क- म्हणजे करताच आला नाही, कारण दीदीचे भाचे आले होते, तर मग त्यांच्या पुढं काही शूट केलं नाही ना. आम्ही जा निघण्याची घाईच झाली होती आम्हाला पण, त्याच्यामुळं मग लगेच निघून आलो आहे. आणि आत्ता येऊन अर्धा एक तास झाला आहे. तर आता घर आवरायला घेणार आहे, कारण घरात भरपूर पसारा झाला आहे, कारण कपडे वगैरे सगळं आले आले काढून फेकलं पोरांनी कुठच्या कुठं. तर आता हे सगळं आवरून मला आज घर व्यवस्थित आवरून ठेवायचे, कारण उद्या सकाळी आम्हाला निघायचं आहे कान मंडळासाठी, म्हणजे लग्न आवरायसाठी. तर मग सकाळी काही टाईम भेटणार नाही, त्याच्यामुळं मग आत्ताच आवरून घेणार आहे आम्ही. आणि आत्ता घर आवरून घेते आणि त्यानंतर मग बॅग पॅक करतानाचं पण दाखवेल तुम्हाला मी काय काय घेतलं आहे ते. तर चला आता घर आवरून घेते आणि मग भेटते तुमच्या सगळ्यांसोबत. तर आत्ता आवरलं आहे माझं सगळं घरातलं काम आहे बघा. आणि नाही तर श्रेयांचं रडणं चालू आहे. काय म्हणायचं आहे तुला बोल. त्याचं असंच रडणं चालू आहे. आणि आत्ता सगळं आवरून झालंय, श्रेयांचं चालू होतं रडणं. तर आता आजचा ब्लॉग जो आहे तो एवढाच होणार आहे. भेटूया उद्याच्या एक नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.